तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आता म्हणजे मगाशीच प्रांजलला वगैरे घेऊन आले शाळेतून, सगळं स्वयंपाक झाला. आता डाळ भात वगैरे बनवायचं आहे, म्हणजे बनवलं आहे. आज सोमवारी असल्यामुळं आपल्या घरात व्हेजच असते, तुम्हाला तर माहिती आहे. आणि त्याच्यामुळं मग डाळ भात वगैरे बनवून ठेवलं आहे, शिजतोय डाळ भात. आणि आता वाजलेले आहे, तुम्हाला सांगू का, 8 वाजत आलेत. 8 तिकडे चालले डाळ भात. 8 वाजत आलेत. अजून 8ला 7:53 झालेत. तर हा व्हिडिओ होईल पोस्ट 8 वाजता. तर हे जसं मी मार्केटवरून आले 7 वाजता, म्हणजे 7 वाजता नाही, उशीरच झाला होता आज. मी ताईंकडे गेलते ना दिवसभर, तर 6 वाजले होते यायला. आणि 7 वाजता मिस्टर बाहेर गेले. म्हटले आत्ता आलो आणि अजून पत्त्या नाही. मग ह्यांचं आत असं चालू होतं की मी आई गेले ना ह्यांना मग असं हे होतं, जायचं बाहेर परत यायचंच नाही पटकन. आणि कवाची मी फोन लावते तरी उचलत नाहीत. आणि आई असले ना आणि पोरी, एक तर तुम्हाला सांगू का, पोरी एवढ्या घाबरत्यात. आता आई पण नाहीत म्हटल्यावरती आता बघू. आणि 7 वाजल्यापासून गेलेत, आता वाजलेत 8, अजून पत्त्या नाही. आणि फोन नाही उचलत. असं नाही की फोन उचलला कुठं काय विचारलं तर तसं नाही करत. आता बघू, आता मी तर फोन लावून लावून थकले. आता मी फोन नाही उचलणार आणि काहीच नाही, कडी पण नाही उघडणार, मी काहीच नाही करणार आता. मला वाटलं आता त्यावेळेस मी त्याच्यावर व्हिडिओ नाही पोस्ट केले, म्हटलं नको आपल्याच घरच्यांची हे करायला, बदनामी करायला. आणि त्याच्यावर मी एवढे व्हिडिओ, त्याच्यावर 8 दिवसातून माझा एकच व्हिडिओ पोस्ट झाला, तो पण 2-3 दिवसापूर्वी. आणि म्हटलं व्हिडिओ नाही काढणार, काहीच नाही काढणार म्हटलं. पण हे जर परत असं माझ्यासमोर येतं म्हटलं ना, मग मला एकदमच चिडचिड होती, एकदमच मला राग येऊन जातो. आणि आई गेलेला त्याचा व्हिडिओ नाही काढला मी, काहीच नाही काढलं. म्हणजे मला ना व्हिडिओच नाही काढू वाटत आहे आजकाल. तर आई गेल्या काल सकाळीच गेल्या रविवारी, आणि अचानकच ठरलं त्यांना जायचं. आता म्हणजे म्हणत होते जायचं जायचं, पण मला काय वाटलं हे दरवेळेस म्हणतात जायचं जायचं म्हणून हे काय एवढं मनावर घेत नाहीत, म्हणून मला वाटलंच नाही की हे जाऊ शकतात म्हणून. पण काल अचानकच बोलले आम्हाला गावी जायचं आहे वगैरे. तर त्यांना गावाला जाताना थोडेफार पैसे वगैरे दिले, गाडी खर्चीचे वगैरे, जास्त नाही दिले, कारण पप्पा तुम्हाला माहिती आहे भाजीचा खर्च रोज म्हणजे भाजी आणतात वगैरे. तर म्हटलं महिनाभर आता ते काही येणार नाहीत वाटतं गावावरून इकडं. तर त्याच्यामुळं मी काय केलं, म्हटलं थोडेसेच देते, कारण महिनाभर खर्चायला लागतं, प्रांजलच्या शाळेची फी वगैरे भरायची ह्या महिन्यात. आणि एवढं आता दुपारचे 3 वाजता शाळा आहे प्रांजलची, हे 10वीचे पेपर चालू आहेत ना, म्हणून आता 3 वाजता शाळा चालू केली पोरांची, 3 ते 5:15 पर्यंत.
एवढं उन्हाचं घेऊन जायचं लेकराला. आणि आज तर आजच घेऊन गेले तिला उन्हाचं, तर लगेच म्हटले माझं डोकं दुखायला लागलं, डोकं दुखायला लागलंय. मग मी काय केलं, तिला तेलाने थोडीशी मालिश वगैरे केली. म्हटलं घरी येऊस तो म्हटलं ताईंच्या इथं बसावं थोड्या वेळ, की कशाला म्हटलं सारखं ये जा जा घेऊन म्हटलं. तर आता हे तर गेलेत म्हटले, अजून म्हटले येतो म्हटले. काय बोलले, ATM मधून पैसे काढायला गेले, कारण भाडं भरायचं आहे ना, आणि ATM मधून 20,000चंच लिमिट असते काढायचं, 20,000च आपण काढू शकतो. तर मग भाडं भरायचं, मग किराणाला याला वगैरे गेले, ह्यांनी यांचे खर्चायचे पैसे घेतले खर्ची, आणि त्याच्यामुळं पैसे कमी पडतात. भाडं आता आपल्याला केले 12,000, तर म्हटले ATM मध्ये काढून आणतो पैसे, तर अजून यायचा पत्त्या नाही. आणि पोरीने काही खायला वगैरे सांगितलं होतं, त्याच्यामुळं अजून वाट बघते. आता 8 वाजून गेलेत, काय माहिती आता 7 वाजता गेलेले पैसे काढायला. फोन नाही उचलत आणि काहीच नाही करत. असं करते. आई गावाला गेल्या ना मग ते असे काय होतं त्यांना काय माहीत नाही, असे येड्यावानी काय करतात लगेच. आई असताना येड्यावानी असताना परत आई नसल्यावर असं परेशान करायचं, डोक्याला टेन्शन. आणि तुम्हाला सांगते माझं ना म्हणजे एवढं भयंकर डोकं दुखतंय ना, असं डोकं दुखलं काय होतं, एवढं का माझं दुखतं, काय होतं बरं असं, काय एवढं एवढंच सर्व टवकी दुखती. आता टेन्शन येतं असं काही काही व्हिडिओ येतात ना डोळ्यासमोर, तर त्याच्यामुळे मला ना टेन्शन येतं आहे असं का होतं. आणि व्हिडिओ काढायला मला म्हणजे उत्साह नाही राहते आजकाल, काय माहिती, नुसतं झोप वाटतं, लो वाटतं आणि असं उत्साह येत नाही, अशक्तपणा. मी माझं स्वतःला पण मी बघा ना कसे राहते, म्हणजे मला स्वतःला आवरायला पण मला ना माझ्यासाठी टाईम नाही. तर बघा काल प्रांजलला ड्रेसची शॉपिंग केली. ड्रेस दाखव ना बाळा, तुझा टॉप दाखव. हे बघा काल टॉप घेतलाय तिला, छान आहे छान आहे. काल पोरींना कपडेच नव्हते वापरायचे, तर काल घेतले टी शर्ट, म्हटलं गावाला जाताना परत घ्यायचे.
दोनच घेतल्या.
हो दोनच घेतले, एक दाखव ना अजून एक. लय डोळ्याला तर डाळ भात बनवलाय, आज डाळ भातच बनवला, म्हटलं पुरीन पुरतं तरी पुरी जेवून झोपतील म्हटलं. मस्त बनवलं, मस्त आहे, छान आहे.
कापड आहे.
म्हटलं यांच्यासाठी तरी स्वयंपाक डाळ भात वगैरे करून ठेवा, तर काय जेवून तरी झोपतील. अभ्यास करते, होमवर्क हा करा, होमवर्क आहे. तर तेच चाललंय. मग आता असं झालंय कधी पेपर होती ना आणि कधी मी
मम्मा, आपला टेस्ट कधी शिकव?
हा शिकवते ना मग. उद्याचा काही मेसेज नाही आला टीचरचा, मी लगेच शिकवते.
बघायची माझी.
हा तर हिला एक घेतले टी शर्ट, तर तेल लावून डोकं चोळे जरा.
माझं तू आता.
काय दुखतंय?
हे डोकं.
डोकं दुखतंय. उन्हाचं आपल्याला उन्हात गेल्यावर किती त्रास होतो. उन्हाने लगेच डोकं एवढं भयंकर.
इकडं येतो मम्मा.
काय झालं? चला आता बसते आता. पुढे गेलेत काय माहिती. काय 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 कुठे बघा, 8 वाजले दिसते. आ काय देऊ?
स्पायडर देते. पाटी.
पाटी देऊ. तर चाललंय प्रांजलचा अभ्यास. आपला डाळ भात होतोय आणि आता आले आले. तर चला, बाय बाय करते स्वयंपाक आता. यांना काय होतं मला माहित नाही. काय
पप्पा उशीर येणार आहे.
तर पप्पा कामावरून गेलेत बाळा पुढं. काय बघायचंय?
उशीर येणार आहे पप्पा.
पडशील. जादू दाखवती.
मम्मी.
आता काय माहिती बाळ, आता दम तर पार एक तास झालाय आता. अय्यो, मस्त जादू येते बाई.
सपोर्ट करो.
छान जादू येते, छान.
बताओ.
असं आहे ना.
हा, मस्तच. तर चला आता बघू आता काय होतंय. आता यायचं तर नाव घ्यायला अजून. ते अशी करते. आई गेले ना गावाला.
करते.
चल, तुला जेवायला देऊ का डाळ?
नाही, मी
बरं, देते. डाळ तर झाली आपली मस्त.
नाही, मी मी
मसूरची डाळ. चल, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सांगते आता काय करते, आलेत का नाही नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगते. आता मी व्हिडिओ काढणार, रोजच्या रोज व्हिडिओ काढणार. काय करणार, ऐकायचं नावच नाही म्हटलं. आपण किती काय केलं तरी ऐकतच नाही म्हटल्यावर. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.